निवडणुकीच्या अनुषंगाने बीड जिल्ह्यामध्ये चारशे होमगार्ड आज बीड शहर या ठिकाणी दाखल झाले आहेत. सदर होमगार्ड आज बुधवार दिनांक आठ मे रोजी दुपारी दोन वाजता दाखल झाले आहेत. बीड जिल्ह्यामध्ये लोकसभा मतदारसंघाची निवडणूक दिनांक तेरा मे रोजी होणार आहे. यासाठी पोलिसांच्या वतीने तगडा बंदोबस्त लावण्यात आला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी गेल्या काही दिवसापासूनच बीडमध्ये एस आर पी एफ तसेच सी आर पी एफ व अन्य पोलीस दल तैनात झाले आहे. मात्र यामध्ये आज पुन्हा मोठ्या संख्येने चारशे होमगार्ड बाहेरच्या जिल्ह्यातून बीड जिल्ह्यामध्ये निवडणुकीच्या अनुषंगाने तैनात करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी बीड जिल्ह्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, सर्व निवडणुका शांततेत आणि सुरळीत पार पाडाव्यात यासाठी त्यांनी आज पुन्हा बीड जिल्ह्यासाठी चारशे होमगार्ड बाहेरून बोलावून घेतले आहेत. या संदर्भात अकरा बसेसमध्ये हे चारशे होमगार्ड बीड शहरामध्ये आज दाखल झाले आहेत.